Ranatlya borila वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
हॅलो नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता हिवाळा चालू आहे. तर हिवाळा म्हटलं की खूप सारी थंडी. हिवाळा चालू झाला की वेगवेगळी रानातील फळं होत असतात. तर पेरू, त्यानंतरला बोर, तर असंच निसर्गाचं वर्णन करणारी एक कविता आहे इयत्ता तिसरीमध्ये, तर सुगी. तर आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही सर्व मुलं आहेत त्या या कवितेवरती नृत्य सादर करणार आहेत. तर चला पाहूया सुगी.
ranatlya borila वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
वळणावरचे झाड थर कापू लागले.
वळणावरचे झाड थरकापू लागले.
खट्टे मिठ्ठे पेरू जागो जाग लोंबले.
खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राने.
ओली चिंब झाली हरभऱ्याची राणे.
पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
पानातले पोपट गाऊ लागले गाणे.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे.
चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे.
जाळीतून डोकावले गाभुळले आकडे.
जाळीतून डोकावले गाभुळले आकडे.
ranatlya borila वाजून आली थंडी.
ranatlya borila वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
थंडी आली पेटवा आगटी शेका हात गार.
थंडी आली पेटवा अंगठी शेका हात गार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
ranatlya borila वाजून आली थंडी.
ranatlya borila वाजून आली थंडी.
काट्यातून लगडली बोरे सात खंडी.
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 काट्यातून लगडली बोरे सात खंडी.